आपल्या पासष्ट योजना पूर्ण झालेल्या आहेत. चौऱ्याहत्तरमध्ये पाणीपुरवठा सुरू केले आणि शहात्तर ते नव्याण्णवमधल्या मगाशी मी शब्द शब्द दिला, डिसेंबर अखेरीस आपल्या वीस स्कीम अजून कंप्लीट होणार आहे डिसेंबरमध्ये.
नाही, ज्या स्कीम मंजूर, हॅलो, ते आवाज बंद रे बाबा, ते फॅन बारीक कर, फॅन करा वाढव. हॅलो हॅलो, आवाज. ज्या आता स्कीम मंजूर झाल्या किंवा ज्या ज्यांचा कालावधी संपला आणि ज्या जलजीवन योजनेच्या घोषित योजना केल्या त्या ग्रामपंचायतीने घेतल्या, तिथं पण आपण जाणार आहे.
हो.
आणि ज्या योजना अपुऱ्या आहेत, तक्रारी येतात, त्यांच्याकडे पण जायचंय. कुठल्या कुठल्या कॉन्ट्रॅक्टरने अपुरी कामं केले ते माहिती द्या आणि त्यांच्यावर काय कारवाई केली ते सांगा.
बरं. आता
तो वराळ्याचा एक कॉन्ट्रॅक्टर होता, काय नाव तो पोरगा?
आता आम वराळ्याचं एम टी करतोय
हम्म गणेश, किती झाल्या तुझ्या स्कीम पूर्ण?
अण्णा पाच तीन झाल्यात कंप्लीट, पाच डिसेंबरला कंप्लीट होते आणि एकच राहील.
त्या घोषित केल्या का तिथं?
नाही अण्णा, हँडओव्हर घेत नाही.
का
करतात ग्रामसेवक.
का घेत नाही? तू चांगलं काम केलं म्हणून घेत नाही का तुला त्रास मुद्दा म्हणून देते ते?
नाही, तसं नाही अण्णा, एका ठिकाणी फक्त उर्वरित काम आहे ते तर राहिले.
कुठलं कुस डावलीचं का कुसवलीचं?
डावलीचं फिल्टरचं राहिले, तेवढं झालं की मग हँडओव्हरला हे करतो.
बाकीचे
आणि एका एका ठिकाणी सोलरचा प्रॉब्लेम आहे, पण मंजूर झालंय.
कोंडिवड्याचं त्याचं काम आपण ब्लॅकलिस्ट केलं होतं, पण काम संपलं आता. सोलारला तिथं जागा नाही कोंडिवड्यासाठी, ते रद्द करतो काम आपण.
तुम्ही तुमचं ठरवा. मला त्या गावात बघ, मी गावात गेल्यावरती तिथं काय विषय असेल तर तुम्ही क्लिअर करून द्या, त्याच्या आत मला क्लिअर करा.
हो.
अजून
वर्किंग प्रोग्रेसच्या ज्या ज्या सुरू आहेत त्यांच्या गावाईच चालू का? ज्या सुरू आहेत योजना आपल्या पूर्ण नाही झालेल्या अजून, तसं गावाईच चालू का? जसं हां अडचणीच्या मग अडचणीचं फक्त अण्णा एक आपल्या सात्या आणि चिक जांभूळचा विषय आहे की एक ज्ञानदेव दामू जांभूळकर म्हणून त्यांनी विषय आपला जागा अडवलेली आहे.
एवढं सांगत बसू नको फक्त. सातेवाली मंडळी आलती ना आता पुढे
हो, ते त्यासाठी चालले होते, ते खाली गेले.
वरसुली पण वरसुली पूर्ण आहे ना, वरसुली पूर्ण आहे ना.
गणेश कुठे गेला?
सात्या आणि याचं जांभूळचं.
नाही पण वरसुलीचं बी प्रॉब्लेम आहे, वरसुलीचा प्रॉब्लेम आहे तिथं
हो, वर्सोलीचं आलेले आहेत ना, कॉन्ट्रॅक्टर आलेले आहेत.
वरसुलीचं
आता बाकीचं इस्टिमेटला जे आहे ते सगळं कंप्लीट केलंय, फक्त टाकीची जागा आहे ना बाजूला दिल्यामुळे लाईन वाढली आपली सर्वांना माहिती आहे, आणि त्यामुळे ते रिवाईजला इस्टिमेट आहे आणि त्याला पंपिंग धरलं नाही.
किती वाढली? किती वाढली लाईन?
सहाशे मीटर वाढली.
विषय स- मागच्याच कामाचा कुठले जॉईंट दाबले नाही तर रस्ते सगळे उचलून अं, टाकलेले आहेत, कोणते जॉईंट त्यात हे केले आणि
तुला किती योजना दिलेल्या आहेत?
ती आहे आणि मंगरूळ आहे, ती एकच एवढीच.
फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करणार.
रोडची कामं किती आहेत?
रोडचे आहेत चार पाच काम आहे.
कोणी दिलेले रोडची कामं?
हुसाण्याची हुसाण्याची आज कंप्लीट आहे अण्णा, ती कंप्लीट झाली सगळी कामं ती.
कोणी दिले? नारायण कुठे आहे?
मग आता काय करायचं?
वर्सोलीचं जर त्यांनी काही केलं तरी ते सक्सेस होत नाही. ते योजना योजनाच म्हणजे पूर्ण होऊ शकत नाही.
काय
ते सगळे त्या तुकडे तुकडे करून ठेवलेले आहेत, जॉईनिंग ते दिसत पण नाहीत पाईप आता कुठे.
का तुम्ही का नाही त्यांचं त्यांचं पेमेंट किती टक्के दिलं?
पेमेंट आपल्या लेवलला आहे.
किती टक्के पेमेंट दिलं?
मग चाळीस टक्के पेमेंट दिलेलं, चाळीस टक्के, बाकीचं नाही दिलेलं.
बाकीचं त्याच्यावर काय करणार मग आता तुम्ही काय करायचं ठरवा ना.
त्यांना ॲक्शन खूप वेळा सांगितलं ना, आता कारवाई त्यांच्यावर, मग काम काढून घेऊन दुसऱ्याकडून करून घ्यावं लागेल, तसं करावं लागेल.
तुम्ही तुमचं ठरवा. मी मी कोण आहे त्याला काम द्या का त्याला माफ करा, काय सांगितलं का मी असं? तुम्ही तुमचा निर्णय घ्या ना, मला कशाला घेता त्यात? असलं का काम केलं भंगार?
अहो अण्णा झालंय काम सगळं, जॉईंटिंग राहिले ते रोडच्या पलीकडचं आहे ना, जे वर्सू माता मंदिर आहे तिथले लाईन कंप्लीट आहे, तिथलं सोडलं पण आहे पाणी.
नाही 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 पाईप पण दिसत नाही तो. ते जॉईंट जे आहेत ना पाईप दिसत नाही, तर रस्ते सगळे उखडून सगळे खराब केलेले आहेत आणि कुठला जॉईंट कुठं आहे यांनाही कळणार.
पाईप टाकले ते अण्णा पलीकडचे आहे ना, वर्सू माता मंदिर पलीकडची लाईन आहे ना रोडच्या पल
हे प्रत्यक्ष जर आले तिथं,
जॉईन करायचं काम तुझं आहे ना?
अहो अण्णा पाणी सोडलं तर काय आलंय विषय, टाकीत पाणी पंपिंगच नाही, पंपिंगच नव्हतं आपल्या एस्टिमेटला.
हे प्रत्यक्ष हे प्रत्यक्ष तिथं आले नाही, यांनाही माहित नाही सर कोणती पाईप कुठे जोडायची काय, हे पण सांगू शकत नाही.
कितीचं काम होतं?
अहो माहिती आहे सर अण्णा,
एक
एक बहात्तरच होतं,
किती काम होती त्यांच्यावरती?
एक नव्याण्णव,
एकच आहे
एक मंगरूळ आणि हे दोन कामं त्यांच्याकडे. मंगरूळचं पण मंगरूळचं काय नाही,
मंगळूरचं काय झालं?
तिथे रायझिंगचा विषय आहे.
मंगळूरचं काम ते शेखर भाऊचा पुतणे ना?
त्याच्याकडे, हा त्याच्याकडेच आहे काम. तिथं काय अडवलंय काम ते अण्णा, तिथं ते बघ सगळं कम्प्लीट आहे, फक्त रायझिंग अडवले ते.
मेन लाईन मेन लाईनला अडवलं आहे.
तुम्ही बसून बोला, बसून उभे करायचे, बसा खाली. हा
मेन लाईनला अडवलं आहे.
अरे मॅडम, तुम्ही मला ही कारणं आता मी सहन केली मागचे सहा महिने, आता मी नाही सहन करणार. तुम्ही जर तिथं अडवला असेल तर तुम्ही तुमच्या नियमाने काम करून घ्या,
नाही, आपण पोलीस स्टेशनला पण ते ग्रामपंचायतीतर्फे करतो.
करून घ्या, मला ते काही सांगायचं नाही. आणि नसेल जमत तर आपण बदली करून घ्या, पण ते करा. जाऊ द्या आता पुढे नका मला त्रास देऊ. ते काय काय असेल ती कारवाई करून मोकळे व्हा, संपून टाका ते रिॲक्शन करून. चाळीस टक्के दिलं, साठ टक्के दिलं पेमेंट
चाळीस टक्के
परत ते शिडीमचं यांनी काम पूर्ण दाखवलेलं आहे, पण शिडीमचा असा प्रॉब्लेम आहे तिथं डीपी बसल्याशिवाय योजना चालू होत नाही, पण योजना त्यांनी चालू दाखवली नाही.
कोणी?
योजना चालू नाही, काम पूर्ण जे जुन्या एस्टिमेट प्रमाणे काम पूर्ण झालेलं आहे, पण एम एस सी बीचं तिथं प्रोव्हिजन नव्हती आपल्या जुन्या एस्टिमेटला, तर कोटेशन मागून आपण त्याचं रिवाईज एस्टिमेट मंत्रालयात सादर सुद्धा केलेलं आहे.
चालू
तिकडून मंजुरी आल्यानंतर एम एस सी बीची प्रोव्हिजन
तर मला एक काय एक काम करा, तुम्ही तुमचं काय तिथं मारायची मारीत बसा, मला काय सांगू नका. मला फक्त एक सांग, पाणी योजना सगळ्या शंभर टक्के किती दिवसात पूर्ण करणार?
मार्च अखेर सगळ्या शंभर टक्के येणार.
मार्च अखेर नाही चालणार. म्हणजे अजून डिसेंबर अर्धा आहे, जानेवारी आहे, फेब्रुवारी आहे, मार्च, एप्रिल, मे आणि जून चार महिने लोकांना पाण्याच्या अडचणी असतात. मला कुठल्याही परिस्थितीत फेब्रुवारीपर्यंत क्लिअर करायला पाहिजे. नाही झाल्या मग मात्र सुट्टी नाही, नाही सुट्टी देणार तुम्हाला सांगतोय. तुमच्याकडून काय मला अडलेलं नाही, तुम्ही तुमचं काय करायचं करा. बोला कुठल्या अजून कुठल्या ग्रामपंचायत अडचणी आहे?
वाढीव प्रस्ताव म्हणजे अं, सुधारित जी आहे तिचा प्रस्तावाचा विषय आपण ग्रामसभेमध्ये पण आता पण वारंवार मेसेज येत आहेत सदस्यांचे. ते करंजगावचा विषय, वाढीव योजना प्रस्ताव.
वाढीचे प्रस्ताव कुठे सगळे आपले?
आपले सगळे स- बऱ्यापैकी तयार सबमिट झालेले आहेत. ते इलेक्शनमुळे मंजुऱ्या भेटत नव्हत्या, आता मागच्या आठवड्यापासून मंजुऱ्या देणं सुरू केलेलं आहे. आपण पण चालू आहेत ना आता सर, भेटतात आपल्या
आपल्या का नाही मिळाल्या मग? किती आल्या मंजुऱ्या?
मंजुरी.
पंचवीस सबमिट आहेत आपले.
मंजुऱ्या किती आल्या?
मंजुरी अजून आली नाही.
का नाही आली?
मंजुरीला पाठवतो मी भेटायला.
रिवाईज राहिले,
तांत्रिक छाननी समिती असते ना, रिवाईज भेटू ना भेटू,
रिवाईजमुळेच ते राहिलेले. ते आपलं माळवाडीत सुद्धा ते रिवाईज एस्टिमेटच राहिले.
रिवाईज एस्टिमेटमुळे
इंटेक वेल आणि इंटेक वेल केल्याशिवाय पाणीच येणार नाहीये. जरी आता जरी वेल झाली झाली तरी
नाही. माळवाडीचा विषय असा होता की आपण एस्टिमेट प्रमाणे जर केलं तरी ग्रामस्थांची मागणी आहे की जर ते वाढीव भागात जर लाईन टाकली तरच सगळं सुरू करणार, काय सुरू करू नका असं म्हणणं
हां हां आणि डिस्ट्रीब्युशन लाईन बी राहिलेली आहे. तर डिस्ट्रीब्युशन लाईन आणि इंटेक वेल आणि त्यातलं
मावडीचं कोणी काम तुम्ही आहे का? आहे तिथं चालू करा आता.
ते नाही म्हणतायत ते.
नाही आता सर हीच आहे. आता पूर्वीची चालू आहे व्यवस्थित. डिस्ट्रीब्युशन लाईनचं मेन आणि
ते आता एका नगर पुरतं त्यांचं म्हणणं आहे की त्या नगरला जोपर्यंत लाईन पडत नाही तोपर्यंत आम्ही काहीच चालू करू देणार नाही, असं असं त्यांनी स्टँड घेतलेलं आहे. आम्ही ते बऱ्याच वेळा म्हणलं की जे झालं ते टेस्टिंग घ्या, पण ते ऐकत नाही.
रिवाईज केल्याशिवाय आणि ते टाय लाईन टाकले.
ते सात्याचं काय आले? सात्याचं गणेश भाऊ, सात्याच्या योजनेचं काय झालं? अरे हे जरा माईक नीट करे, मी तुम्हाला दहा वेळा सांगितलंय, कोण असेल तो ऑपरेटर ते बदलून टाक नाही तरी ते काही चांगलं नाहीये. काही जाऊन लावते तिथं. हा बोला.
ते ज्ञानदेव जांभूळकर म्हणून आहेत, त्यांनी लाईन अडवलेली आहे, चालू हा
सात्याचं ग्रामसेवक कोण आहे? तुम्ही तुमची कारवाई करून रीतसर का ते करा ना.
चालतंय.
तुम्हाला माहित नाही काय करायचं, मग काय मी सांगायचं?
आहे ना माहिती. नाही काही चर्चा करू.
तुम्ही सांगा आमदार सांगितले कारवाई करा, हा ते जाऊन सांगा उद्या.
मला सहकार्य करावं लागेल.
मी हे बघा, मला तुम्ही तुमच्या गाव पातळीवर बसा, मी पैसे आणायचं काम आहे, पण गावातल्या जाऊन मी वाद नाही करत बसला. त्या वादामुळे मला काही त्रास झाला. आता यांचं काम यांनी जाऊन बसा ना तिथं ग्रामसेवकांनी.
ते जा भेटून आलो आम्ही त्यांना, आज उद्या आज उद्या चाललंय बघू,
मग मग आज उद्या तर घ्या मग परवा दिवशी करून. तुमचे झाले आता आज उद्या परवा करा.
ऐकतच नाही ती.
तुमचं काम आहे तुम्ही करा, त्यांचं आमचं काम नाही आहे ते, आमचा काय संबंध आहे? पुढं
पुसगाव खुर्द, पुसगाव खुर्द
काय झालं?
ठेकेदार काम नाही.
कोण आहे?
ते डेझा इन्फ्रास्ट्रक्चर पोखरकर, ते चिखलसे, त्यांना ब्लॅकलिस्ट केलं होतं, पण परत ते आता काम करायला तयार आहे. त्यांनी काम सुरू केलं परत आपण ते
मी काय करू?
नाही करतात काम आता करतात.
तूच काम दिलं, परत त्याला ब्लॅकलिस्ट काढून घेतलं, परत चालू केलं.
नाही, आम्ही नाही केलं, आम्ही आम्ही प्रस्ताव
मग कुणी केलं? त्यांचं काय?
राहिले दोन दिवसापूर्वी काम चालू झालं.
होती तर ते म्हणजे सप्ताह आहे आता, पाच सहा दिवस काही काम चालू करू नका.
कोण म्हणलं?
लाल
कुठल्या गावातलं?
सप्ताह चालू आहे म्हणले, तुम्ही काही उपरउपरी काम करू नका सध्या, सप्ताह झाला का काम चालू.
टाक्यांचं काम झालं का?
टाक्यांचे स्लॅब झाले.
टाक्यांचं चालू आहे का?
नाही टाक्यांचं
मग तू सप्त्याचं काय सांगतो मला? टाक्यांचं काम करा, सप्ताह लागतो तुला?
नाही सर, आम्हाला आहे ना सर.
टाक्यांचे काम चालू करा.
गावातलं समजा उपराउपरी करायची ना, पण टाक्यांचं करायचं अडचण नाही ना, टाक्यांचं कर की काम. मग काय कारण घेऊन आलाय काय काय तू सप्त्यामुळे सांगायचं काम करू नको?
नाही.
अरे मी बी ठेकेदार आहे, मला लावा सांगाय तू. बोला. मला वाटतं टाक्या बिक्या पूर्ण झाल्या, फक्त लाईन राहिली तेवढी काय.
येवंड्याला अग्रवाल एक टाकू आहे, जागे फक्त दिले आणि तिकडे भरत भरत मोरे म्हणून आहे, शब्द दिले, पुढचं काम करू देत नाही. कुसगावचे ग्रामपंचायत सदस्य आहेत नितीन मोरे, त्यांनी हरकत घेतली, पुढचं काम करू देत नाही.
मी काय केलं पाहिजे? माझ्याकडे माझ्याकडे अधिकार आहे का? मी लिहून दिलं की होऊन जाईल का? मी सांगितलं
नितीन नितीन मोरे त्यांना सांगितलं, तुम्ही सांगितलं बरोबर.
कुणाला?
नितीन मोरे, तुम्हाला कोणी तक्रार केली तुमच्यावर काम करू देणार पुढचं म्हणून.
काय? कोण करून देत नाही?
नितीन मोरे काम करू देत नाही. ते म्हणजे मी अण्णांना सांगितले, तुम्हाला सांगितले म्हणून काम करू द्यायचं नाही. तुम्ही त्यांना सांगितलं बरोबर.
काम नितीन मोरे करून देत नाही. कुणाला करून देत नाही?
ठेकेदार.
कोण आहे ठेकेदार?
त्यांच्या अंडरखाली तिडके काम करतो.
अण्णा मला माहित नाही ते तिडक्यांचं आहे.
तिडके काम करतो.
मला नाही माहित.
तिडके काम करतो, तिडके.
बघून देतो नाव आहे ते.
अण्णा बघतो, मी विचारतो.
बघून घेऊन करते. पुढं
टाकव्याचं रिवाईज एस्टिमेट आहे. मेन पाईपलाईनच नाही घेतली एस्टिमेटमध्ये. आणि ज्यावेळेला एस्टिमेट आलं तेव्हाच मी पत्र दिलं होतं की मेन लाईन करणं आवश्यक आहे, कारण ती चार इंची आहे आणि वाडवळ्यावरनं पाणी आहे टाकव्याला आणि सारखं लिकेज होते. आता ते लिकेज काढायला म्हणले की जनरेटर वगैरे सगळं घेऊन जायला लागतं तिथं, कारण लाईटची सवय खुर्द.
टाकवं कोणतं? अलीकडचं? मडक्याचं.
रिवाईज मध्ये घेतलं होतं, जुन्या एस्टिमेटला नव्हते.
त्याला मंजुरी नाही आली. आणि जुनं काम पण आणलं ना, ते काय केलं त्यांनी, टाकीत डायरेक्ट ग्रामपंचायतच्या मीटरला वायर लावून मोटर चालू केली. मोटर जळली, आमचा मीटर जळला, सगळं ते जळलं. मी त्यांना फोन केला.
कोणी केलं ते?
ते गवळी.
गवळी म्हणून.
गवळी म्हणून आहेत. मी त्यांना फोन केला की आमचं नुकसान झालं.
गवळीचं काय आलं घ्यायचं तुझं नाव आहे ते?
नाही नाही.
गवळी.
ते एकदाही नाही आले.
किती पेमेंट आहे?
त्यांना मी फोन केला तर फोन पण नाही रिसीव्ह करत. मी मागणी दिलेली आहे आणि वस्त्या पण राहिलेल्या अजून तिथं पाया पाणी नाही, त्यामुळे हरगल मी घोषित नाही करू शकत ना.
करूच नका, घोषित करूच नका.
मी दिलंय सगळं पत्र केलेलं आहे.
मोटर पण जळाली आमची, लाईट मीटर ते पूर्ण सगळं वायरिंग जळालं. मी त्यांना फोन केला, पत्र पत्र पाठवलं व्हॉट्सअपला, तरी पण त्यांनी त्याच्यावर रिप्लाय नाही दिला.
साठ टक्के पेमेंट दिलं त्यांनी, साठ टक्के.
किती? साठ.
आणि पाईपलाईन पण अजून त्यांनी हे केली, कारण ते मेन पाईपलाईन नसल्यामुळे गावातल्या लोकांनी ते रिव्हर हिल सोसायटी आहे ना हायवेच्या पलीकडे, त्यांना पाणी द्यायचंय, पण ते मग ती पाईपलाईन तिकडे नाही जाऊन दिली त्यांनी. हे मेन पाईपलाईन झाल्याशिवाय जमा नाही करायचं असं ग्रामस्थांचं म्हणणं.
ग्रामस्थांच्या म्हणण्या कुठं कामं होतात का हो?
नाही मग ते पाणी कमी पडतंय ना मग हे कमी असल्यामुळे
कोणाला लाईन द्यायची म्हणता तुम्ही?
सोसायटीला.
पहिले गावाला द्या म्हणतात ना, बरोबर आहे.
हा,
मग त्यांचं पण पहिले गावाला तर पहिलं पाजा, मग बाहेरच्यांना पाजा.
मग गावातल्याच अजून वस्त्या राहिल्यात आणि ती सोसायटी पण राहिली. समुद्रा कॉलेजची पण मागणी आहे आपल्याकडे की पाणी द्या म्हणून प्यायचं.
नवीन वाढीव एस्टिमेट दिले त्यांना.
वाढीव केलेलं त्यांचं, वाढीवचं केलेलं
दिलेलं आहे मी सगळं दिलंय.
अख्खा पट्ट्या बोळ केलाय ना, एक तू कारणीभूत, तो आमचा एक हिरो कारणीभूत, आणि तुमचा तो हा कुठे येतो लंबू कारखान्यात काय नाव अग्निहोत्री कुठे?
ते बदली झाली.
अग्निहोत्री एक तुम्हीच आहेत कारणीभूत.
त्या ग्रामसेवकाला ग्रामसेवकाला सांगतो तुमच्या.
आता त्रास होणार आपल्याला. जल जीवन मिशन पाणी योजना जिथं जिथं खराब झाल्या तिथला त्रास होणार.
अहो मी तारखेला तुम्ही येऊन बसले, तुम्ही येऊन बसले तक्रार नोंदवायला.
मी झेडपी आणि पंचायत समिती बंद पाडीन एका दिवशी, पण तुम्हाला सांगतो तुम्ही स्ट्रिक्टली व्हा, स्ट्रिक्टली काम करा, त्याच्यात मी कॉम्प्रोमाइज करणार नाही म्हणणार.
त्या ग्रामसेवकाला सांगतो, ग्रामसेवकाला ग्रामसेवकाला सांगतो मी मी पाठीमागं.
पुढे घ्या.
सर, आजचे दिवस आज लिकेज अजून बंद नाही झालेलं, कारण स्टार्टर पण खूप वेळा जळाला म्हणजे पवार
हा कोण आहे कॉन्ट्रॅक्टर?
पवार आहे
म्हणून आहे, ते फोन पण उचलत नाही.
कुठे पवार?
आम्ही मागे एकतर जलजीवन मिशन ज्या गावात झालेलं आहे त्या गावात ग्रामपंचायतीने खर्च करायचा नाही पाईपलाईन, तरी मागच्या महिन्यात मी एक लिकेज काढलं, वीस हजार रुपये खर्च केले, दुसऱ्या दिवशी सकाळी परत लिकेज झाला.
लिकेज व्हायचं कारण काय?
पाईपला जाऊन बघितलं मी तर पाईपला खडे टोचलेले, फोटो आहे, मी काढून आणलेला. आणि पाईप पण खूप पातळ होता आधी आणि
त्या दिल्लीची टीम जी आली आहे ना सर्वेला, त्यांचा नंबर दे दे ना.
नाही, मावळला अजून आले नाही, बाकी तालुक्यात आले. आपल्याकडे त्यांचं व्हिजिट नाही आलं.
ते आले की मला भेटायचं. एक पत्र तयार कर. सगळ्या योजना आमच्या ऐंशी टक्के फ्रॉड आणि निकृष्ट दर्जाच्या आहेत. इंग्लिशमध्ये टाईप कर व्यवस्थित, याच्यावरती स्पेशल ऑडिट करा म्हणून. हम्म? ते दिल्लीची कोड आलेली टीम आहे ना ती ती पण गव्हर्नमेंटची पण येणार आता स्टेटची परत वर्ण पण सगळ्यांनी देऊन टाका. बघू पुढं.
मी अनुसुया खंडेवाडी.
पाण्याच्या टाक्यांच्या ज्या लाईटिंग पण अपूर्ण
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
अण्णा लाईन सगळी झाली, फक्त तीनच टाक्या राहिल्या त्याच कामाच्या.
तीनच टाक्या राहिल्या. किती टाक्या होत्या?
बाकी झाले तीनच आहेत अण्णा, तीनच करतो तेवढ्याच राहिल्या, सगळ्याच झाल्या सगळ्या योजनांच्या.
तीनच राहिल्या. तीनच आहे.
एक पंधरा दिवसात चालू करतो अण्णा.
काय पण नाही आहे लाईन्स आहेत जुने असेल ते पण आहे ना, मध्ये मध्ये आहे.
अहो आला फांग्या, मला माहिती आहे, जाऊ दे बसा खाली.
नाही अण्णा करतो.
ठीक आहे, तू हिला फांगिरी आली अंगावरती, तू एवढे कामं घेतले, वाटले, पैसे खाल्ले, तू गरगरी झाला.
बेडसेला एक पाण्याची टाकीची आवश्यकता आहे. बेडसे पाण्याची टाकीची आवश्यकता.
वाढीव
हां, आणि राऊतवाडीला
वाढीव याचे दिले का प्रस्ताव करून?
नाही अण्णा, लोकसंख्येनुसार नाही घेता येणार ते.
नाही.
ठीक आहे, मी माझ्या फंडात टाकलो.
आणि राऊतवाडीला सुद्धा पाणी म्हणजे लाईन नाही लावली.
जिथं जिथं या जल जीवन मिशनच्या योजनेत लोकसंख्येप्रमाणे तुम्हाला जे मंजूर झाले त्याच्या व्यतिरिक्त जर काय वाढीव लागत असेल, वाढीव म्हणजे जिथं टाकी मिळत तुमची मागणी आहे, पण ती जर होत नसेल तर मी त्याला वेगळा सेपरेट फंड देतो, ती करून घेऊ. अजून
सुगवडी पाण्याच्या टाकीचं काम अपूर्ण आहे.
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
आणि नव्वद टक्के पूर्ण आहे आता आजच्या डेटला, एक महिन्याभरात पूर्ण होऊन जाईल काम.
काम चालू आहे?
काम स्लो
सरपंच पण काल आले होते साईटवरती, त्यांनी बघितले, त्यांच्याशी हो चालू आहे सगळं.
काम चालू आहे का? आता मी सहा महिने तुम्ही सगळ्यांनी कॉन्ट्रॅक्टरांनी आणि अधिकाऱ्यांनी फायदा घेतला इलेक्शनचा. आता मी सहा महिन्यात तुमची पळापळ करणार एवढं सांगतोय. तुम्ही तुमचं काम पूर्ण करा. कॉन्ट्रॅक्टरला पण सूचना आहे. आणि तुम्हाला सांगतो, कुठलंही बिल देताना शहानिशा करा. बांधकाम विभाग, जलजीवन मिशन विभाग, त्यानंतर तुमचा घरकुल विभाग, या सगळ्या विभागांनी पहिली कामांची शहानिशा करा. चांगली केली, अपुरी केली, काय केले, नाही तर फक्त आपला विचार करून घायघाय बिलं काढत बसले तर काहीच अर्थ नाही. ते काय करायचा प्रयत्न करू नका. पुढचं कुठलं राहिलं ग्रामपंचायत नोट केले का तुम्ही? नोट करताय ग्रामपंचायतीला? अजून कुठली ग्रामपंचायत झाली अजून?
कान्याचे पण काही किरकोळ कामं बाकी आहेत. त्यांचं माझ्याकडे आलं होतं, पण त्यांना म्हणलं मी हे बोललं सोडून कान्याचे मोटर वगैरे टाकले ना त्यांनी, थोडंसं ते जळालेत परत.
काने तुमच्याकडे ढवळे नाही कुणाकडे ती?
हो, त्यांच्याकडे.
हा,
काने कान्यात झालेलं आहे पूर्ण.
पन्नास कामं घेतल्यात. किती ग्रामपंचायतीच्या तुम्ही पाणी योजना घेतल्या?
सात
किती हँडओव्हर केल्या?
तीन.
का बरं?
आता कान्याची झालेली, सरपंच आठ दिवसापूर्वी बाहेर गेले, म्हणजे आले की देतो आपण चालू करतो तुम्हाला.
किरकोळ आहे माझ्याकडे यादी
त्यांचं काय काम आहे ते पूर्ण करा ना पहिलं.
कान्याचं काय भाषण
आहे, माझ्याकडे यादी ते काम आहेत, तुम्हाला वाटलं देतो.
ढवळेंना आता कामं थांबवा द्यायची तुम्ही असं.
पाठव.
ढवळेंची पहिली कामं सगळी संपून हँडओव्हर झाल्याशिवाय एक बी काम आता करू नका त्यांचं. आता कामं नाही घ्यायची, सगळी कामं संपवायची.
नको सांगितलं, एवढं झाल्याशिवाय मीच घेणार नाही.
अहो तुमच्याकडे पुलाचं काम आहे, तुमच्याकडे त्या बांधाऱ्याची कामं आहेत,
चालू केलेत का?
चालू केलं तर संपवा पहिली आणि मग भेटा.
अजून कुठलं राहिलं?
ते शिरगावला त्या
सोमाटण्याचं कोण आहे ग्रामसेवक? सोमाटणे
लवटे साहेबांनी सगळं काम पूर्ण केलंय. आता गवळींचं पुढचं काम राहिलंय. ते जेवढं आपण लवटेंना सांगितलं होतं ते क्रॉस करून दिलेलं आहे.
ते क्रॉसिंग करून झालं का?
हा हा पूर्ण झालं आहे लाईन.
त्या सोमाटणे गावातून पाईपलाईन जर टाकायला तो रोड फोडावा लागला, फोडून टाका. मागचे शेतकरी जर अडवत असतील तर तो रोड मंदिरापासून तो समोरचा फोडायचा ना, भला मोठा नाही फोडायचा, मशीन ब्रेकर घेऊन
शिरगावचा विषय थांबव.
आता फोडलेलं आहे. आपल्या चार
ते झालं ना, ते केलं पण फोडून परत
एक्सप्रेसवाल्यांनी
चार लाईन टाकल्या आपण तिथे सगळ्या.
लाईन टाकून ठेवलं ते.
मग पलीकडे पलीकडची जी ठाकर वस्ती आणि तिकडे जी टाकी बांधलेली त्या
नाही, आणि आपण लवटेंना रस्ता क्रॉस करेपर्यंत सांगितलं होतं, तो रस्ता क्रॉस करून दिलाय. आता फक्त पुढचं गवळींचं काम राहिलंय. ते काय म्हणले होते की तुमची आपली जी पाईपलाईन नगरपालिकेकडून तुटली होती ती गवळी हे लवटेंनी पूर्ण केलेली आहे सगळी, रस्ता क्रॉस केलाय. आता गवळीचं काम राहिले पुढचं.
ते करून घ्या तुमच्या पद्धतीने संपवा. गवळी नाही तर पिवळी मला काय तुम्ही समजू नका. पुढं घ्या तुम्ही तुमचं संपवा काम. तुम्ही किती वर्ष आले सोमाटण्याला आहे?
साडे
तुंगचं तुंगचं योजनेचं काम पूर्ण झालंय.
दोन वर्ष. हा, तुम्ही ते काम या पंधरा दिवसात संपवून द्यायचं मला. ते
शिरगावचा विषय झाला.
त्या गवळीच
गवळी काय पाहुणा आहे का? कोण आहे गवळी? गवळी अरे मुंबईकर आले होय का? मग आपण या नॉनस्टॉप गाडी आली. बसा
हो ना.
तुंगचं योजनेचं काम पूर्ण झालंय. एम एस सी बीचं कनेक्शन बाकी आहे, त्याच्यामुळे पाणी.
करून संपवून द्या मला. मी गावागावात येतो, तुम्ही काळजी करू नका. गावागावात यायचंय, तुमचं काय ते संपवून द्या मला. पुढचे ग्रामपंचायत कुठली आहे? नोट करताय का?
शिरगावचं एक आहे ना,
हो.
शिरगावला त्या एक्सप्रेसवाल्यांनी थांबवलंय काम,
बाकी उरकले का?
बाकी चालू आहे.
ते संपव इकडे तुम्ही. पुढं पुढची ग्रामपंचायत बोला, कुठली राहिली? कुठली ग्रामपंचायत? ग्रामसेवक सांगा कुठल्या पाणी योजनेच्या तक्रारी आहेत. त्या तिकोण्याचं झालं काम चालू?
अण्णा, कडध्याचा विषय होता.
तिकोण्याचं
कडध्याचा टाकी पहिली लिकेज होत होती, तर त्यांनी ते लिकेज काढलं आणि त्याच्यानंतर परत वरचा जो पाणी भरलं टाकीतलं तर ते गळत होती ना, तर वरचा पाईप कट केलाय तर तेवढा. आणि सुतारांच्या तिथून जरा गटारातून पाईपलाईन गेली आहे, तर दादांना पण विषय सांगितलाय, तर ते बोलले करून देतो म्हणून.
तिथं करून घेऊ.
कधी
उद्याच जाणार आहे सरांना घेऊन तिथं.
टाकी नवीन टाकी लिकेज होती,
हा, एक थेंब ते तुम्हाला एक थेंब पडत होता तो.
कशामुळं?
सांगा ना, केमिकल मारलं तरी चालू होतो असं.
क्वालिटीचं काम केलं तुम्ही.
एक मिनिटाला एकच थेंब पडतो आता एवढं पडत मग काय तर थांबाना सर, काय कळणार.
एक लिखी तक्रार घ्या, त्यांची ते करून घ्या रिपेअर. पुढं एक मिनिटाला एक थेंब पडतो तो मोजायला बघा त्या
आणा व्हिडिओ व्हिडिओ.
मोजून घेतो तू. आपल्याकडे ते गावचे जे तलाव आहेत, म्हणजे आपण पेशवेकालीन म्हणतो किंवा ते जुने इतिहासकालीन जे म्हणतो आपण, तर त्याला पेशवेकालीनच म्हणतात सगळीकडं. तर त्या तलावाचे एक प्रस्ताव आपण जे मागच्या वेळेस दिले होते, साधारणतः एक बारा तेरा कोटी रुपयाची कामं होती, ती कुठल्या हेडने येतील आता?
जलसंधारण योजनेच्या नोंद आहे विशेष बाब म्हणून घ्या, नियमावली बसत नाही असं त्यांनी सांगितलं. संरक्षक भिंत आणि तो तलाव.
मग ते आता जर समजा करायचे असेल तर डीपीडीसीला हेड आहे का आपल्याकडे?
आपण नोंद लावली आहे, जिल्हा परिषदला नोंद लावली आहे त्या तलावाची. त्या काय टी सी नाविन्यपूर्ण प्रकाशात दुरुस्त.
ते गाव तलाव जे आहेत ना, नाही नाही त्याच्यात दोन तीन दोन असतात. एक तर आम्ही त्या जलसंधारण होती ना, नाही जलसंधारणमध्ये त्याची मागणी केली, आम्हाला त्यांनी काय प्रधान सचिवांनी मान्यता नाही दिली. आता ज्या ज्या गावामध्ये तुमचे पूर्वीचे पेशवेकालीन तलाव असतील किंवा मोठे तलाव आहेत त्याच्या पहिल्या नोंदी या पंधरा दिवसात घालून घ्या इमिजिएटली. त्याची काय प्रोसेस असेल बीडीओ साहेब ती बघून घ्या आणि ती तुम्ही करून टाका. त्याची झाली तर मग बघू कुठल्या हेडला पर्यटनमधून घेता आलं तर पर्यटनमधून देऊ, किंवा जर इथं झेडपीला कुठल्या हेडमधून घेता आलं तर त्याच्यातून देऊ. पण साधारणतः त्यालाही आपल्याला पंधरा एक कोटी रुपये लागतील किमान.
पी एम पी एम आर डीकडून होते, पी एम आर डीकडून
ते वाढवून घेता येईल.
चौदा कोटीचे एस्टिमेट, चौदाचे एस्टिमेट आहे, चौदा कोटीचे एस्टिमेट केले ना आपण.
काय कुणी केले
जलसंधारणाला होते दिले तयार करून,
ते काय केलं
ते आहेत एस्टिमेट पी एम आर डीकडून होत्या नोंद लावून.
बघू, ते पेमांडीत घेऊन राहत आपण. ठीक आहे, पुढं काय रे सांगा. बावीस तारखेचं माझं अधिवेशन एक बावीस तारखेला संपन. तुमच्याकडे आठ दिवस आहेत, माझ्याकडे आठ दिवस आहे. त्याच्या सगळे प्रस्ताव तयार करून घ्या. गाव ज्या वेळेला येईल त्यावेळेला त्या गावामध्ये बीडीओ असतील, कृषी विभागाचे अधिकारी असतील, बचत गटाचे अधिकारी असतील, शिक्षण विभागाचे अधिकारी, सगळे तुम्ही माझ्याबरोबर असणार आहेत. प्रत्येक गावामध्ये गावात गेल्यावरती तिथं त्या लोकांकडनं काय काय तक्रारी जाणून घ्यायच्या हे तुमच्या डिपार्टमेंटचे लोक आले, महसूल अन्न पुरवठा विभागाचे त्यांचे पण येतील. ते सगळ्यांना घेऊन गावात एकदा जाणार, परत काय मग तीन चार वर्ष जायचं नाही, डोक्यात घेऊन काम करू. ठीक आहे, चलो
तलाव आहे सडा तालुक्याचा आणि नगरपंचायत नाही, म्हणजे आपल्या पंचायत समितीच्या अंडर येते का नगरपंचायत?
काय करू नगरपंचायत. ठीक आहे, या.
फिरवा फिरवा असेल तर नका.
पहिला गणेश आप्पांचा घ्या सिनियर, नंतर तुम्ही होते, नंतर साहेब आला होता.
आजच्या आढावा सभेच्या निमित्ताने सभेला विशेष उपस्थित असलेले आपले गणेश आप्पा डोरे माजी सभापती यांचा सत्कार मान्य गट विकास अधिकारी आणि सहाय्यक गट विकास अधिकारी आणि विस्तार अधिकारी यांनी करावा असं मी विनंती करतो.
प्रभारी गटनेता करायचं का?
या.
पुढची कुठली मिटिंग आहे आता? पुढची मिटिंग कुठली आहे? झाल्या ते एकत्र घेतली होती काय काय
त्यानंतर माजी सभापती विठ्ठलांना शिंदे यांचा सत्कार सुद्धा गट विकास अधिकारी आणि सहाय्यक गट गट विकास अधिकारी यांनी करावा असं मी विनंती करतो.
आपलं उपसभापती होते ना, त्यावेळेस सभापती कोण होतं?
परत करायचं काय शंकरराव सुपे.
तदनंतर पंचायत समिती सदस्य साहेबरावजी कारके साहेब.